Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक आठच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जात आहे, त्यांच्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये काय स्टोअर करून ठेवलं याची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता जाणून घेऊयात आपण मूलांक आठ बद्दल. हे वर्षच आठ नंबरचं आहे, कारण की ट्वेंटी ट्वेंटी फोरला ॲड केलं तर आपल्याला नंबर येतो आठ. आठ नंबर हा शनीचा नंबर आहे. तर कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस या तारखांना जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा मूलांक आहे आठ. आठ नंबरची लोक अथॉरिटीव असतात, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये चांगले काम करतात, मॅनेजमेंट स्किल त्यांचे चांगले असतात. आठ नंबरचे लोक मेहनती असतात, मनी रिलेटेड एरियाजमध्ये त्यांना प्रॅक्टिकल विचार करणारे असतात, प्रॅक्टिकल विचार करून डिसिजन्स घेणारे असतात. रिअल इस्टेटमध्ये या लोकांचा चांगला जंब असतो. रिअल इस्टेट रिलेटेड लोक हे गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. या लोकांना त्यांच्या कर्माचं फळ मिळत असतं. जर तुम्ही चांगली कर्म करत असाल तर तुम्हाला त्याचं फळ मिळतं आणि वाईट कर्म करत असाल तर तुम्हाला त्याचं तात्काळ फळ मिळतं. या लोकांना नंबर एटचा प्रभाव असल्याकारण हे लोक मेहनती असतात. या लोकांना सॉरो, डिप्रेशन या गोष्टी लाईफमध्ये हिट करून गेलेल्या असतात, त्यामुळे हे ग्राउंड टू the grounded असतात, डाऊन टू the earth असतात. या लोकांना नेहमी ही सवय असते की आपलं आपल्या फॅमिलीचं लाईफ आपण कसं सिक्युअर करू शकतो यावर त्यांचं फोकस असतो. या लोकांना जॉबमध्ये चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळतात. जे जॉब्स अथॉरिटीव आहेत, जिथं गव्हर्नमेंट असते, गव्हर्नमेंट रिलेटेड असतील, लॉ लॉ फील्ड असतील, जज असतील, रिअल इस्टेटमध्ये, एखाद्या बिझनेसमध्ये हे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात, कारण की त्यांचं मॅनेजमेंट, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फील्डच्या या लोकांमध्ये खूप चांगल्या गोष्टींमध्ये डेव्हलप्ड असतात. जर ह्या लोकांनी त्यांचा उपयोग केला तर त्याचा, या स्किलचा, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी उपयोग केला तर त्यांना नक्की याचा फायदा होतो. तर आता अशा आठसाठी ह्या नंबर काय घेऊन येतोय बघूया. आठ नंबरच्या लोकांसाठी हे वर्ष थोडं मिक्स्ड फिलिंग घेऊन येताना दिसतं की जिथं लाईफ तुम्हाला म्हणतंय की तुम्ही नवीन ॲडव्हेंचरसाठी रेडी पण व्हा, पण तिथं सांगते की जर नवीन ॲडव्हेंचरसाठी तयार होताय तर तुम्ही त्याआधी पूर्ण विचार करून बाहेर पडा. सो जे लोक करिअरमध्ये स्टक होते, ज्या लोकांना करिअरमध्ये प्रॉब्लेम्स येताना दिसत होते, ते प्रॉब्लेम्स आता हळूहळू रिझॉल्व्ह होताना दिसत आहेत. स्लो अँड स्टोडी स्टेडी तुम्ही प्रोग्रेस करताना दिसताय. बऱ्याचशा पेंडिंग वर्क तुमचं या वर्षभरात पूर्ण होताना दिसत आहेत. पण या वर्षभरात मेंटल स्ट्रेस कोणत्या ना कोणत्या कारणामुळे राहू शकतो. हे वर्ष तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी let go करायला सांगणार आहे, कारण की तुम्ही काही ओल्ड पॅटर्न स्वतःच्या लाईफमध्ये क्रिएट करून घेतले असतील आणि ते तुम्हाला आता ब्रेक करायचे. जर ते पॅटर्न्स चुकीचे असल्या कारणाने त्यांना या वर्षभरात जाणं गरजेचं आहे आणि जर त्याला तुम्ही जाऊ दिलं नाही तर ते तुमच्या लाईफमध्ये स्ट्रेस आणि स्ट्रगल क्रिएट करणार आहेत. जर तुम्ही रिलेशनशिप बाबतीत काही चुकीचे निर्णय घेत असाल, तुम्ही ऑनेस्ट नसाल, डिस लॉयल्टी तुमच्यामध्ये नसेल, तुमच्या इटिंग हॅबिट्समध्ये तुमची लॉयल्टी नसेल, तुम्ही कामाच्या ठिकाणी लॉयल नसाल किंवा कोणत्याही प्रकारे तुम्ही डिसऑनेस्टी किंवा लॉयल्टी तुमची क्वेश्चन मार्क करत असेल तर तुम्हाला या वर्षभरात त्या गोष्टी सगळ्या सोडून द्याव्या लागणार आहेत. कारण की त्या गोष्टींना तुम्ही होल्ड करून राहिला तर प्रॉब्लेम्स आणि स्ट्रगल नक्की येताना दिसतात. त्यामुळे हे वर्ष तुम्हाला चूज करायचं आहे. हे वर्ष तुम्हाला फ्री will देईल की एकतर तुम्हाला चांगल्या गोष्टींमध्ये जायचं आहे, तुम्हाला लाईफ टाईमसाठी चांगले परिणाम पाहिजेत का तुम्हाला तात्काळ चांगले परिणाम पाहिजेत. सो या दोन गोष्टींचं इंट्रोस्पेक्शन तुम्हाला आज जाऊन विचार करायचं, जे बाहेरच्या जगात चाललंय त्याप्रमाणे वागायचं की अल्टिमेट जे तुमच्या ईश्वराला आवडतं त्या पद्धतीने वागायचं, या रिलेटेड तुम्हाला विचार करायचा आणि मग निर्णय घ्यायचे. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये, पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींमध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. अन्झायटी, डिप्रेशन, इन्सोमनियासारखे जर प्रॉब्लेम कोणाला असतील किंवा मेंटल हेल्थ रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर त्याची तुम्ही लवकरात लवकर त्याच्यावर उपचार घेतला पाहिजे, त्यावर तुम्ही काम केलं पाहिजे. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा रिलेशनशिपमध्ये अप्स अँड डाऊन्स असतील तर ते या वर्षभरामध्ये त्याचा वाईट परिणाम दिसू शकतात किंवा ते परिणाम तुमच्या अपोजमध्ये जाऊ शकतात. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये ऑनेस्ट नसाल, डिसऑनेस्ट असाल तर त्या गोष्टी एक्सपोज होण्याचा टाईम या वर्षभरात आहे. त्यामुळं जेवढा जास्तीत जास्त जमेल तेवढं तुम्ही तुमच्या लाईफच्या प्रत्येक एरियामध्ये ऑनेस्ट राहण्याचा प्रयत्न करा. हा टाईम मॅरिड लाईफमध्ये, मॅरेज रिलेशनशिपमध्ये तुम्हाला स्टेबिलिटी आणि ग्रोथ आणण्यासाठी खूप एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत असं सांगताना दिसतोय. या टाईममध्ये तुम्हाला स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. तुम्हाला बऱ्याचशा ओल्ड बिलीफ पॅटर्न सोडावे लागणार आहे तर गोष्टी मिळताना दिसत आहेत. जर एखादी नवीन डील साईन करताय, एखादा नवीन कॉन्ट्रॅक्ट साईन करताय, एखाद्या नवीन बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करताय तर चेक करा की तुम्ही सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलाय का, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत का, कोणतीही गोष्ट अंधारात तर राहत नाहीये ना, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. कोणतीही कमिटमेंट करण्याआधी तुम्ही विचार करा की तुम्ही ती कमिटमेंट फॉलो करू शकताय का, त्याच्यावर तुमचे वर्ड्स तुम्ही पाळू शकताय का, याची काळजी तुम्ही नक्की घ्या. जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर हे वर्ष तुम्हाला स्लो अँड स्टेडी सक्सेसकडे घेऊन जाताना दिसतं. या वर्षभरामध्ये sea green colour, light blue colour तुमच्यासाठी जास्त लकी राहील. या कलरचा उपयोग तुम्ही करा. नंबर सिक्स आणि नंबर फाईव्हचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त करा आणि वेन्सडे आणि फ्रायडेचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त करा, तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. या वर्षभरात शनिमंत्राचं जप करणं, शनी चालिसाचं पठण करणं, भगवान भोलेनाथांचा जलाभिषेक करणं, शिवमंत्राचं जप करणं, ओम नमः शिवायचं जप करणं तुमच्यासाठी बेनिफिशियल राहताना दिसतं. त्याचा तुम्ही नक्की यूज करा.
युनिव्हर्सल गायडन्स तुमच्यासाठी असं आहे की तुम्हाला जर नवीन गोष्टी हव्या आहेत तर तुम्हाला जुन्या गोष्टी सोडून तुम्हाला ओ नवीन ॲडव्हेंचरकडे जावं लागणार आहे. आणि बऱ्याच टाईमपासून तुम्ही बदल लाईफमध्ये होत नाही अशी कंप्लेंट करत असाल तर हे वर्ष आहे की तिथं बदल घडायला सुरुवात होतील, पण तुम्हाला त्या बदलांसाठी रेडी असलं पाहिजे. युनिव्हर्सल गायडन्स तुम्हाला हा पण म्हणतोय, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुमच्या सभोवतालच्या ह्याच्यामध्ये तुमच्या बिलीफ सिस्टीमने एक जग तयार केले आणि तिथं तुम्हाला काळजी घ्यायची की त्याच्यामध्ये तुम्हाला चेंज करून आणायचं. जर तो तो चेंज तुम्ही केला, तो फेथ आणि तो कॉन्फिडन्स युनिव्हर्सला दाखवलात की तुम्ही त्या बदलांसाठी तयार आहे, तर नवीन चांगले बदलसुद्धा लाईफमध्ये घडताना दिसतात. तुमच्या प्रायोरिटीज तुम्ही ओळखायला शिका. तुमच्या घरामध्ये, तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्या प्रायोरिटीजना तुम्ही सेट करा आणि त्या पद्धतीने ॲक्शन घ्या. जेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही ॲक्शन घ्याल तेवढं तुमच्यासाठी जास्त चांगलं राहील. तुमचे सराउंडिंग, तुमचं बाकीच्या सगळ्या गोष्टी जेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही क्लीन करता येतात तेवढ्या क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह आणि बेनिफिशियल रिझल्ट्स बघायला मिळतील. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, लाईक कॉमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा लाभ घेता येईल. या छोटे छोटे टिप्स तुम्ही वापरून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याचा कितपत लाभ झाला. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग गोष्टींसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy. Wishing you very happy and prosperous new year.